नमस्कार मित्रांनो, मी सागर मदने, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काय सुंदर सकाळ झाली वा, यापेक्षा सुंदर दिवसाची सुरुवात काय असू शकते. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय सोलापूर जिल्ह्यातल्या वेळापूर शहरामध्ये. त्या ठिकाणी आपल्याला शेकडो वर्षांचा इतिहास असणारी अनेक प्राचीन मंदिरं पाहायला मिळतील आणि त्यापैकीच एक असलेलं अर्धनारी नटेश्वर मंदिर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. फार सुंदर अशी दिवसाची सुरुवात झाली. हा व्हिडिओ सुद्धा तितकाच सुंदर असणार आहे. चला तर मग थेट वेळापूरमध्ये भेटूयात. तर फलटणमध्ये पोहोचलोय आपण आणि इथून आपला एक मित्र आपल्या सोबत येणार आहे, त्याची आपण वाट पाहतोय. तो आल्यानंतर आपण मग पुढच्या प्रवासाला निघूयात. तर आपला मित्र आलेला आहे. या कृष्णा भाऊ, कृष्णा सावंत. तर नाश्ता करण्यासाठी आम्ही वेळापूरमध्ये थांबलोय. तुम्ही बघू शकता पुरी भाजी.
सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे हेमाडपंथी वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेलं हे अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे. हे ठिकाण Devgiri च्या यादवांच्या काळात भरभराटीस आले होते. देवगिरीकर यादवांच्या राज्याची ही दक्षिण सीमा असल्याचे बोलले जाते. प्राचीन काळी हे शहर पर्यटन स्थळ आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून समृद्ध होते. अर्धनारी नटेश्वर या मंदिराची बाहेरील बाजूस असलेली ही मुख्य कमान. या मुख्य कमानी प्रवेशद्वारातून आतमध्ये जाताच डाव्या बाजूस एक दगडी दीपमाळ पाहायला मिळते.
वेळापुरातल्या अर्धनारी नटेश्वर या मंदिरामध्ये सध्या आपण पोहोचलोय आणि मंदिराच्या समोरच्या जागेमध्येच आपल्याला हा पाण्याचा सुंदर कुंड पाहायला मिळतो आणि मागे जे मूळ मंदिर आहे ते दिसतंय आपल्याला.
या मंदिराच्या एकंदरीत बांधणीवरून हे मंदिर देवगिरीकर यादवांच्या काळात बांधल्याचे दिसून येते. यादवांच्या काळात वेळापूरचे नाव एक चक्रनगर असे होते.
कासव पाहू शकता, कासव.
पूर्वीच्या काळी माणदेश आणि इतर भागावर लक्ष ठेवण्यासाठी वेळापूर येथे उपराजधानीप्रमाणे यादवांचे लष्करी ठाणे होते. यादवांच्या वतीने या ठाण्याचा कारभार बायदेव राणा हे पाहत होते. यादवांचे मध्यवर्ती लष्करी ठाणे म्हणून वेळापूरला त्या काळी अनन्यसाधारण महत्त्व होते. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या आत आणि बाहेरील बाजूस दोन्हीकडे आपल्याला नंदी पाहायला मिळतो.
मंदिराच्या आतल्या बाजूला आपल्याला नंदी महादेवाची एक मूर्ती पाहायला मिळते आणि समोरच्या जागेमध्ये सुद्धा इथं सुद्धा एक नंदी मंडप आहे आणि त्या नंदी मंडपामध्ये नंदी महादेवाची ही अतिशय भव्य मूर्ती पाहायला मिळते.
संपूर्ण पाषाणात बांधलेलं हे मंदिर आणि त्यावर केलेलं सुरेख कोरीव काम पाहण्यासारखं आहे. सुंदर कोरीवकाम केलेल्या अगणित दगडी खांबांवर हे मंदिर उभं आहे. मंदिराच्या आतमध्ये एक भव्य दगडी मंडप असून त्यामध्ये समोरच नंदी महादेवाची मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातील प्रवेशद्वारावर गजलक्ष्मीचे शिल्प आहे. या मंदिरातील शिवपिंडीवर भगवान शंकर आणि पार्वती माता यांच्या मूर्ती आहेत. दोन्ही मूर्ती एकत्रितपणे शिवपिंडीवर असल्यामुळे या मंदिराला अर्धनारी नटेश्वर असे म्हटले जात असावे.
मंदिराच्या आतील भागात एका भिंतीवर सप्तमातृका कोरलेल्या असून जवळच एक शिवलिंग आणि श्री गणेशाची मूर्ती आहे.
आणि आणखी एक इथली भारी गोष्ट अशी ती म्हणजे मंदिराच्या समोरच्या जागेमध्ये जे पाण्याचे कुंड आहेत त्या कुंडामध्ये जायला असा पायऱ्यांचा मार्ग आहे.
मंदिराच्या समोर बांधलेलं पाण्याचं विशाल कुंड खरोखर पाहण्यासारखं आहे.
मुख्य मंदिराच्या समोरच्या जागेमध्येच जे पाण्याचं कुंड आपल्याला पाहायला मिळतं त्या कुंडापासून जवळच आपल्याला हे आणखी एक मंदिर पाहायला मिळालं. फार सुंदर अशा पद्धतीचं मंदिर आहे. पूर्णतः दगडी खांबांवरती उभं असलेलं हे बांधकाम आपल्याला पाहायला मिळतंय. आणि याच ठिकाणी इथे एक श्री गणेशाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळाली. आणि ज्या ठिकाणी मी सध्या उभा आहे माझ्या बरोबर मागे तिकडे शेषनागाची मूर्ती आपल्याला दिसते, ज्यामध्ये दोन शेषनाग आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इथूनच या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासमोरच एक लहानशी नंदी महादेवाची पिंड सुद्धा आहे आणि पलीकडच्या बाजूला आणखी एक छोटंसं शिवलिंग आहे.
या प्राचीन मंदिराला खूप मोठा इतिहास असल्यामुळे आणि संपूर्ण जिल्ह्यात हे मंदिर प्रसिद्ध असल्यामुळे श्रावणात या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होत असते. तसेच महाशिवरात्रीला दिवसभर येथे हजारो लोक दर्शनासाठी येत असतात.
मुख्य मंदिराच्या आजूबाजूला देखील काही लहान मंदिर असून त्यामध्ये शिवलिंग स्थापित करण्यात आले आहे. डोळ्याचं पारणं फिटावं इतकं अद्भुत असलेलं हे मंदिर प्रत्येकानं एकदा तरी पाहायलाच हवं.
सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात प्राचीन मंदिरांपैकी एक मंदिर म्हणजे वेळापुरातलं हे अर्धनारी नटेश्वर मंदिर. फार सुंदर असं मंदिर आहे. आवर्जून एकदा तुम्ही जर कधी या परिसरामध्ये आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. फार सुंदर असं मंदिर आहे आणि माझ्यासोबत कृष्णाभाऊ होते आज, ज्यांनी या सगळ्या ठिकाणांची मला सगळ्यात आधी माहिती दिली की या परिसरामध्ये असे सुंदर सुंदर ठिकाण आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.